हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही चाललोय फेस्टिवलला. तिथे आम्ही मस्त टॉयज भेटील, मस्त खेळायला भेटेल, मस्त जेवण करायला भेटेल.
Hello friends, welcome to our channel. तर आज आपण आलेलो आहोत कुणबी महोत्सवमध्ये. इथे काही प्रोग्राम चालू होते, पण या अट्टूगट्टूला काही त्यामध्ये इंटरेस्ट नव्हता. मग आम्ही त्यासाठी आतल्या साईडला गेलो. आतल्या साईडला होते खूप सारे टॉईज, खाऊ गल्ली असे वेगवेगळे सेक्शनचे स्टॉल होते. मग इथे झाली ना सुरुवात अट्टूगट्टूची. पहिलं सेक्शन होतं टॉईज. मग इथे टॉईज चॉईस करत होत्या दोघीही सुद्धा, हे घेऊ की ते घेऊयात. खूप सारे टॉईज असल्यामुळे कन्फ्युजन जास्त होतं.
टाकायचं त्याच्यामध्ये. हा? म्हणजे नंतर घेऊन जायचं का?
हर एक माल 10 रुपया.
10 रुपये.
हा.
काय?
हा दे, हा दे.
एवढे एवढे ना, एकच काय ते.
मग कशी आला? मग हा.
इथे वेगवेगळे शॉर्पनर्स, पेन्सिल, इरेझर वेगवेगळ्या शेपमध्ये होते. खूप छान वाटत होते छोटे छोटे असे टॉईज लाईक बघण्यासाठी.
हे वाले.
त्यामुळे एवढे दिसल्यामुळे त्याच्यातही कन्फ्युजन.
हा, मग ते पण छान वाटतायत. आणि तो व्हाईट पण दृश्य चांगला आहे त्याच्यापेक्षा.
हा पण छान होता.
व्हाईट छान आहेत ग.
चला, इथं ठेवून दे, चल, काय पाहिजे ते.
पेन्सिल घ्यायचा.
नाही नाही, पेन्सिल नाही, ती काय एवढं चांगलं नसतं.
आता थोडी गर्दी कमी होती, नंतर खूप गर्दी वाढली होती. आम्ही थोडे लवकर आलो असल्यामुळे गर्दी कमी होती. तर या स्टॉलनंतर पुढे चालू होतात ते सगळे खाऊचे स्टॉल चालू होतात, स्नॅक्स, जेवण. मग अट्टूगट्टूचा फेवरेट पिझ्झा आणि मोमोज. आपल्या मराठी काकूच होत्या त्या, मग त्यांच्याकडे ट्राय केलं.
तर तुम्हीच का दोघं आम्ही काय?
आवडलं का? थांब ग्रीवा.
थंडगार कुल्फी ट्राय केली. खूप सारे स्टॉल होते, मंचुरियन, चायनीज. आता खरी गंमत तर पुढे होते. इथे जेवणाचे स्टॉल होते, काही लोक इथे जेवायला बसले होते. आत्ता इथे खरी गंमत एक होऊन जाते. ज्या स्पीडला गट्टू वरती चढलाय त्या स्पीडनेच आता बघा कसा खाली येतंय. बघाच तुम्ही किती स्पीडला ती खाली येते आता.
1.
तिकडनं बघितलं जास्त हाईट दिसते, मग या साईडला आली, इकडनंही हाईट दिसते. उतरायची काही हिंमत होतच नाही. असं का झालं काय माहिती. याआधी तिने ट्राय केलेला आहे हा गेम, पण यावेळेस तिला काही हिंमतच झाली नाही उतरायची. शेवटी नाईलाजाने तिला हाताला पकडून खाली खेचून आणली.
आरामात बस.
पकडून बसायचं, मग काय नाही, मस्त.
रिलॅक्स एकदम. Griva, एकदम रिलॅक्स.
आधी ती घाबरली होती, त्याच्यामुळे तिला थोडंसं एनकरेज करत होतो आम्ही, बस काही होत नाही म्हणून. मग हळूहळू ती रिलॅक्स झाली थोडी. माहिती नाही का ती अचानक घाबरली तिथे. एरवी तिने आधीही ट्राय केलेलं,
ग्रीशा.
हा असा.
पण माहिती नाही काय झालं.
हाँ, इसको दे दो, इसको उतारो, इसको दे दो थोड़ा.
हाय ग्रीवा.
आता दोघींमध्ये कॉन्फिडन्स वाढला होता. आता उतरायचं नव्हतं आम्हाला. आता नेक्स्ट होतं ट्रेन.
कुठे चाललंय?
आता यांची ट्रेन त्यांच्या म्हणण्यानुसार निघाली गोव्याला.
नाही, त्याच्यासाठीच कॉल केला मी, म्हटलं गेले का नाही.
मस्त आराम घेतला, मस्त आराम घेतला.
आता इथे होते वेगळे डिश, चिकन सावजी, मटन सावजी, काय काळ्या मसाल्यामध्ये बनवलेले होते ते. आता आम्ही मागच्या ताडोबा ट्रिपला गेलेलो, तिथे चिकन सावजी खाल्लेलं, ते आम्हाला खूप खूप आवडलेलं सगळ्यांना. तर ते बघून आम्ही इथे जरा म्हटलं चला घेऊयात टेस्ट करण्यासाठी. तर थोडं आम्ही इथे घेतलेलं, पण ॲज कम्पेअर ती टेस्ट जास्त आवडली होती, ही इतकी पण नाही आवडली.
आता नाही. आता किती मस्का मारला तरी नाही.
सगळे शॉट त्यांचे लागले, बलून फुटले सगळे. हे कलरफुल पान दिसले आणि त्या पानमध्येच एक फायर पान असतो तो तो दिसला. मग ठरलं तो ट्राय करायचा. आता बघा ती ही गंमत पुढे, ट्राय करायला जमतं की नाही ते, आणि टेस्ट पण कशी होती ते पण बघा.
A few moments later.
Taste बिलकुल आवडली नाही. आणि असंच इथे फिरत असता असता इथे आम्हाला भेटले ट्विन्स. आता ह्या दोघीही ट्विन्स आणि ते दोघेही ट्विन्स, ते गर्ल अँड बॉय आणि ह्या दोघी गर्ल्स गर्ल्स. मग ट्विन्स एका फ्रेममध्ये कॅप्चर केलं इथे. आणि त्यानंतर इथे आईला भेटायला गेलो. आई इथे खूप वर्षापासून ते कमिटी मेंबर आहेत या, मग त्या इथे प्रेझेंट असतात. इथे वेगवेगळे प्रोग्राम हे कुणबी महोत्सवाला घेतले जातात. त्यात आता हळदी कुंकू होता, मग मला त्यांनी हळदी कुंकू केलं इथे. तर अशा वेगवेगळ्या कला गुणांना इथे वाव दिला जातो किंवा शिवाजी महाराजांवर आधारित वगैरे असे इथे बरेचसे प्रोग्राम झाले, ऑर्केस्ट्रा झाले, पण तेवढासा वेळ द्यावा लागतो. आता लहान मुलांना त्यात इंटरेस्ट नाहीच, त्यामुळे आम्ही त्या सेक्शनलाच होतो. टॉयज अँड खाऊ गल्ली वगैरे तिकडेच, इकडे काय आम्ही जास्त बसलो नव्हतो. आणि इकडे एक व्हिजिट दिली. इथे मेकअप आर्टिस्ट होते, त्यांच्यात विनर काढले होते, त्यांना वेळ दिला होता मेकअपला आणि मग त्यातून काही विनर सिलेक्ट केले होते. आणि निघता निघता बघू शकता गर्दी किती वाढली होती. आम्ही लवकर आल्यामुळे आम्ही आरामात फिरलो मस्त. त्यानंतर खूप गर्दी वाढली. तर आता खूप सारी शॉपिंग केली आणि त्यानंतर आता आम्ही घरी निघालो. बघा आता गर्दी किती वाढत होती.
मजा आली का?
हो.
कसा वाटला फेस्टिवल?
मस्त.
परत जायचं का?
हा, उद्या असं वाटतं उद्या.
काय आहे?
कार्ड.
आता त्यांनी इथे किचन घेतले.
त्याच्यात कार्ड आहेत बरं, हे वही सारखं.
आणि ते किचन ओपन केले की आतमध्ये कार्ड्स आहेत.
ओपन कर. बघितल्याशिवाय कसं कळेल तुझ्या ह्याच्यात काय?
ही बघा.
तुझे पण सेम आहे का?
सेम नाही, हे तिचा. ही बघा.
ते माहिती आहे कोण?
कोण?
क्वीन, किंग असतो त्याच्यामध्ये, नंबर्स असतात. हे बघ, हा काय किंग आहे, जोकर आहे.
Good night.
महोत्सव हा 4 दिवसांचा होता. आम्ही ते दुसऱ्या दिवशी पुन्हा गेलेलो, कारण मला एक वस्तू घ्यायची होती. तर इथे एक गोष्ट घडली, ती सांगते. तर इथे एक लहान मुलगी हरवली होती. तर लहान मुलाने लक्षात ठेवायचं आहे, जर कधी हरवलात तर मेन स्टेजवर यायचं आहे. दुसऱ्या अननोन व्यक्तीला सांगण्यापेक्षा स्टेजवर यायचं आहे. मग ते अनाऊन्स केलं की तुम्ही भेटून जाता. मग त्यांनी अनाऊन्स केलं, मग तिची आई आली आणि तिला घेऊन गेली.
हॅलो, आम्ही काल फेस्टिवलला गेलेलो. तिथून आम्ही काय काय आणलेला, हा ही गाडी आणलेली, म्हणजे हे
हा टेलिफोन पण आणला आम्ही.
आणि हे आम्ही खेळायला पण आणला.
ही गाडी बघा कशी चालते.
म्हणजे तिथे हे असं टाकायचं, म्हणजे असं ते असं टाकतो आणि हा टेलिफोनला इथे आपला बटन दाबायचा. आपल्या कोणत्या मम्मीचा, पप्पाचा, दीदीचा कोणता पण दाबू शकता आणि असं बोलू शकता. आणि हे बास्केट आहे. आपण कधी फिरायला जातो तेव्हा हे आपल्याला भूक लागते तर आपण याच्यात स्नॅक्स ठेवू शकतो. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर like and share and subscribe, comment. Bye. हा, आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये परत भेटू. बाय.